सगळे घटक पक्षाचे नेते एकत्रित या, तुम्ही या निवडणुकीचं प्लॅनिंग करा आणि तुम्ही जानकर साहेबांना सांगा की हे आम्ही प्लॅनिंग केलंय, जानकर साहेब या प्लॅनिंग प्रमाणे तुम्ही काम करा. हा जानकर साहेब असा व्यक्ती आहे आमचे जानकर साहेब, तुम्ही एकदा प्लॅनिंग केलं तुम्ही थकून जाल, पण जानकर साहेब काही थकत नाही. सकाळी 6 वाजतापासून रात्री 4 वाजेपर्यंत गरगर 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 फिरणारे आमचे जानकर साहेब आहेत. त्यामुळे तुम्ही यांना सांभाळून घ्या. एक सामान्य असा नेता, जनसामान्यांचा नेता, एक गरिबाचा वंचितांचा नेता परभणीच्या पदरी आम्ही दिलेला आहे, सगळ्या नेते मंडळींच्या पदरी दिला आहे. आता या नेत्याला त्या ठिकाणी दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही तुम्ही सगळ्यांनी स्वीकारावी एवढीच विनंती तुम्हाला करतो. आज तुमचं वचन घेतो की जानकरांच्या विजयी सभेमध्ये आपण सगळे एकत्रित राहू आणि त्या विजयी सभेकरता शिंदे साहेबांसहित आम्ही सगळे तुमच्यामध्ये येऊ.